मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेली घटना ही संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी व मानवतेला काळीमा फासणारी आहे. यामुळे यज्ञा या चिमुकलीच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे या मागणीसाठी Dhule तालुक्यातील गोताणे गावात कॅन्डल मार्च काढून यज्ञा या चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील छायाचित्रकार जगदीश सोनार यांच्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठार मारले आहे. हे अमानुष कृत्य समाज मनाला हादरवणारे आहे. केवळ ही घटनाच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना घडत असल्याचं चित्र समोर येत आहे. शासनाने कितीही नियमावली काढली मात्र या नियमावलीची अंमलबजावणी होताना दिसत नाही. उलटपक्षी अशा घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. जर शासनाने अशा नराधमांना तात्काळ धडा शिकवला तर पुढे अशा घटनांना आळा बसेल किंवा अशा नराधमांना देखील मोठी शिक्षा मिळेल. गेल्या सतरा नोव्हेंबर रोजी डोंगराळे गावात चिमुरडी यज्ञा या लहान बालिकेवर गावातीलच विजय खैरनार या नराधमाने अमानुषपणे अत्याचार करून तिला ठार मारले. ही घटना लक्षात घेत संपूर्ण महाराष्ट्रातील आम जनतेच्या भावनांना मोठा तडा बसला आहे. त्यामुळे शासनाने ही केस फास्ट ट्रॅक पद्धतीने कोर्टात चालवून सदर नराधमाला फाशी व्हावी या मागणीसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रातील जनता रस्त्यावर उतरली आहे. विशेष बाब म्हणजे या नराधमाला फाशी व्हावी यासाठी आंदोलनं, रास्ता रोको तसेच कॅन्डल मार्च काढून यज्ञाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून काल सायंकाळी Dhule तालुक्यातील गोताणे गावात कॅन्डल मार्च काढून यज्ञाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. गावातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थिनींना यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे व समाजात अशा घडत असलेल्या घटनांना आळा बसावा या विषयावर भाषणं देखील झालीत. या कॅन्डल मार्चमध्ये गावातील अबालवृद्धांसह स्त्री पुरुषांनी व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठा सहभाग नोंदवला होता.
डोंगराळे गावामध्ये जे कृत्य घडलंय त्या कृत्याचा निषेधार्थ म्हणजेच यज्ञ बाळाला न्याय मिळवून देण्यासाठी आज आपल्या गोताणे गावामध्ये कॅन्डल मार्च व शोकसभेचे आयोजन केलेले होते. ठिकाण होते विठ्ठल मंदिर चौकाजवळ. काही लहान मुलींनी, मुलांनी व आपल्या ग्रामस्थांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. माझी सरकारकडून एकच अपेक्षा आहे की त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे व यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे, कारण जे मागून होत नसेल त्याला आम्ही हिसकावून घेणार, म्हणून यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञ बाळाला.